आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. विटा नगरपालिका निवडणुकीत मतदान झालेल्या मतदान यंत्राची सुरक्षा अभेद्य, 14 CCTV आणि द्विस्तरीय पोलीस बंदोबस्त. डॉक्टर विक्रम बादल, निवडणूक निर्णय अधिकारी यांची उमेदवारांसोबत बैठक संपन्न. विटा नगरपालिका निवडणूक 2025 संदर्भात दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी विटा नगरपालिका सभागृहात उमेदवार व विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी बैठक घेऊन मतदान झालेल्या मतदान यंत्र सुरक्षा कक्षाच्या सुरक्षिततेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी श्री विक्रम बादल यांनी सुरक्षा कक्षाची सद्यस्थिती, सुरक्षा प्रोटोकॉल आणि उमेदवारांकडून व्यक्त झालेल्या शंका यावर सविस्तर स्पष्टीकरण दिले. मतदानानंतर सर्व मतदान यंत्रे निर्धारित प्रक्रियेप्रमाणे सुरक्षित सुरक्षा कक्षामध्ये सील करून ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती त्यांना दिली. बैठकीदरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील व पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे यांनी स्ट्रॉंग रूम परिसराची बहुपदरी सुरक्षा प्रणाली उमेदवारांना सविस्तरपणे समजावून सांगितली. मतदान यंत्र ठेवलेल्या सुरक्षा कक्षाला 2 स्तरावर SRPF व महाराष्ट्र पोलीस यांचा काटेकोर सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. उमेदवारांच्या प्रतिनिधींना सुरक्षा कक्षाचा दरवाजा दिसेल अशा ठिकाणी बसण्याची स्वतंत्र बैठक व्यवस्था करून त्यांना प्रत्यक्ष निगराणीची सुविधा दिली आहे. तसेच सुरक्षा कक्ष व परिसराच्या सतत देखरेखीसाठी एकूण 14 CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून त्याद्वारे 24 तास निगराणी ठेवली जात आहे. निवडणूक यंत्रणा व सुरक्षा यंत्रणा मतदान यंत्राच्या सुरक्षेसाठी पूर्णतः सज्ज असून सर्व मानक कार्यपद्धतीनुसार उपाययोजना राबवण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. उपस्थित उमेदवार व राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीस समाधान व्यक्त केले. सदर बैठकीस सर्व राजकीय पक्षाचे उमेदवार तसेच अपक्ष उमेदवार उपस्थित होते. प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
त्यांनी केलेलंच आहे. त्याच्या ऐवजी दुसरा अजून एक की तुमच्यावर तीन चार चिठ्ठ्या सह्या घेतलेल्या आहेत. त्यामुळं अशी अशी शंका नाही की तुमच्या सह्या आम्ही तर करू शकणार नाही, ती तुमची सही आहे, तुम्हाला ओळखणार आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही सील ओपन करायचं आहे, ज्या दिवशी मतमोजणी असेल त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी, तर त्यावेळी तुम्ही तुमच्या समक्षच ओपन केलं जाईल, त्याचं लाईव्ह रेकॉर्डिंग केलं जाईल. ही एक बाब. दुसरी बाब, पूर्ण स्ट्रॉंग रूम आहे ती सील बंद केलेली आहे. लोकसभेला, विधानसभेला तीच स्ट्रॉंग रूम होती. सिक्युरिटीच्या पर्स्पेक्टिव्ह त्याचं ऑडिट झालेलं आहे, PWDनं ऑडिट केलेलं आहे. आपल्याला सेफ्टीसाठी त्यांनी ज्या काही गोष्टी तरतुदी होत्या किंवा त्रुटी होत्या, त्या त्रुटी सांगितल्यानंतर आपण त्याची पूर्तता केलेली आहे. त्यामुळे EVM बाबत, EVM strong रूमच्या सुरक्षेबाबत कुणी डाऊट घेण्याची आवश्यकता नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण तिथं 24 तास EVM recorded CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, जे की बाहेरचा पोर्शन कव्हर करतो. आपण जिथं वेमध्ये जातो आणि तिथं सील केलेलं आहे, तो केलेला आहे, त्याच्या आतली रूम केलेली आहे आणि त्याच्या आतली रूम पण केलेली आहे. तिन्ही रूम सर CCTVच्या कक्षेत आहेत आणि त्याचं 24 तास रेकॉर्डिंग होत आहे.
साहेब, कॉलेजचं गेट आणि काउंटिंग एरिया हा वेगळा करतोय का आपण?
आणि ते सर सांग.
एंट्रीला आपण एंट्रीला बसवतोय सिक्युरिटी?
नाही, कॉलेजच्या गेटच्या समोर बसवत नाही आपण त्यांना.
नाही बसवत,
कॉलेजची इमारत संपते.
तिथून पुढे वेगळा एरिया.
हां, तर तिथे आपण एक कॉर्डन लावतोय स्थानिक पोलिसांचा.
आणि
म्हणजे स्टुडंट आणि जे त्यांचा प्राध्यापक वर्ग आहे तो त्या इमारतीपर्यंत जाऊ शकतो, तिथं
फक्त स्टुडंट जे
नाही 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 नाही, त्या इमारतीपर्यंत आपण इमारत जिथं संपल्या तिथे एक थोडं तुम्हाला लक्षात आलं असेल, आधी फाटक होतं, तर तिथं आपण बंद केलंय.
पुढं नाही जाणार. गेट बंद, गेट
त्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक ते सुद्धा आतमध्ये जाणार नाहीत.
फक्त हॉस्टेलचे मुलं जे आहेत, काय मुलं मुली, तर त्यांच्यासाठी वेगळा आपण पास देतो.
आम्ही
त्यांना
त्यांना फक्त
हा, पण त्यांनाही आपण चेक करून त्यांच्या बाजूला सोडतो.
पण वेगळा पास देतो. म्हणजे पहिल्या एंट्रीलाच एकदा स्टुडंट्स आणि त्यांचे जो कर्मचारी आहेत त्यांची सिक्युरिटी होईल आणि पुन्हा पुढं आपण एक गेट लावतोय तिथं मात्र फक्त काउंटिंगशी संबंधितच एंट्री. आम्ही जर कोणा काही लोकांनी जर
त्याबद्दल मी सांगतो तुम्हाला पुढे.
दुसरं एक की त्या नुसत्या अफवा होत्या, तर ॲक्च्युली पहिल्या दिवशी ज्यावेळी आपण स्ट्रॉंग रूम तयार केली त्याच वेळी त्याला इलेक्ट्रिक बॅकअप प्रोव्हिजन दिलेलं आहे. त्यामुळं विटा शहरात लाईट गेली याचा अर्थ CCTV मध्ये रेकॉर्डिंग होणार नाही असं नाही. आपण 24 तास बॅकअप दिलेला आहे, 24 तास त्याचं CCTV मध्ये रेकॉर्डिंग होऊन स्टोअर होणार आहे. ही एक शंका मनातली होती, ती पण आपण दूर करावी. हो, तिन्ही रूममध्ये आहेत, बाहेरच्या प्रिमायसेसमध्ये. त्यानंतर आपण एक आत जातो जिथं काउंटिंग होतं ते प्रिमायसेस कव्हर केलं आहे आणि जिथं EVM store आहे तिथे पण प्रिमायसेस कव्हर केलं आहे.
नाईट विजन CCTV आहे, म्हणजे रात्रीचं काय चाललंय, लाईट नसते आतमध्ये, बाहेरून स्विच बंद केलेला असतो, पण आत काय चाललंय तुम्ही ज्यावेळी जाताल, तुमच्या आता मी I card देणार आहे तुम्हाला नाव घेऊन, तर तुम्ही ते CCTV बघू शकता. म्हणजे आतलं सगळं क्लिअर दिसेल. त्याला बॅकअप पण आहे, म्हणजे आपल्याला एखादा मागच्या तारखेचा काढायचा असेल तर तोही आपण काढू शकतो.
साहेब, तुम्ही ते चेक करता का रोज, करणार का रोज बाबा काय किंवा काय?
हो ना, मी सांगतो आता त्यांचं झालं की माझं होत्या, तेव्हा पण प्रश्न उत्तर देतो.
नाही, काही शंका बोला.
अनसिक्युअर फील करायचं काही कारण नाही. कोण असलं तरी लोकप्रतिनिधी किंवा शाळेतला कोणतरी येऊ शकतो, कॉलेजचा प्राचार्य येऊ शकतात किंवा कॉलेजची टीम किंवा कोणी बाहेरूनच आला विद्यार्थी वगैरे, तर तुम्ही त्या गोष्टी करू नका. तुम्ही हॉल्ट पुकारा, त्यांना पासवर्ड विचारा. आपण प्रत्येक 24 तासासाठी वेगवेगळा पासवर्ड असतो, तर ते हॉल्ट पुकारतील, आपण पासवर्ड सरांच्या ह्याच्याखालीच रोज जनरेट करू आणि जे लोकप्रतिनिधींना आपण अलाउड करतोय तर त्यांना तो पासवर्ड सांगतो. हॉल्ट पुकारल्यानंतर आपलं महत्त्वाचं कर्तव्य आहे, आपण त्यांना पासवर्ड सांगतो. त्यामुळं त्यांना आपण किती जरी प्रोसिजरचा भाग सांगितला तर कदाचित एखाद्याकडून त्यांचं ते रूल फॉलो केलं जाऊ शकतात, आपल्याला पुढे नंतर ऑब्जेक्शन घेता येत नाही. तुम्हाला सांगायचं कर्तव्य आता का सांगतोय की आम्हाला त्या गोष्टी माहीत आहेत. जर तुम्ही सेंट्रल वेअर हाऊस मिरज येथे स्ट्रॉंग रूम बघितला असेल, तिथं व्हिजिटिंगची सेम प्रोसेस होती. आम्ही ठीक आहे, पोलीस गाडी दिसते, आमची वर्दी दिसते, आमचं नेमप्लेट दिसतं, तरी सुद्धा आम्हाला हीच प्रोसेस तुमच्या होत होती. पहिला हॉल्ट पुकारणं, पासवर्ड विचारणं आणि मग नंतर आत एंट्री देणं. दुसरी गोष्ट की ॲक्च्युली आता तिथं वेअर हाऊस होतं तर तिथं बाहेर लोकप्रतिनिधी नव्हतं, एंट्री नव्हती. पण प्रांतसाहेब म्हणले की त्यांच्या मनामध्ये डाऊट नको, सिक्युरिटी हाच पर्स्पेक्टिव्ह आहे सगळ्यांचा, तर त्यांच्या मनामध्ये नाही, आपण व्हिजिटेशनसाठी काही लोकांना ID card देऊन आपण अलाउड करू. तर त्यामध्ये दोन टायर्डमध्ये आहेत. एक इनर कॉर्डन आहे ते CRPFने कॉर्डन केलेलं आहे आणि समोरचं आहे ते आपले स्थानिक पोलीस आहेत. तिथंही 1 3चं गार्ड आपण लावतो. त्यामध्ये एक आम्ही PSI पण दिलेला आहे. ह्या सगळ्या सिक्युरिटीचा इन्चार्ज म्हणून तिथं आम्ही अधिकारी पण दिलेला आहे. तर त्यामध्ये जे कालपर्यंत असं होतं की ठीक आहे, काही जे भरतीची प्रॅक्टिस करतात मुलं किंवा काही कॉलेजचे स्टुडंट आहेत त्यांना ग्राउंडचा ॲक्सेस द्यावा, पण ॲक्च्युली तसं नसतं. दोन कॉर्डनच्या मध्ये कोणीही येऊ शकत नाही विदाऊट एनी ID card आणि किंवा इलेक्शन अधिकारी आहेत किंवा ऑफिशियल स्टाफ आहे ते सोडून कुणालाच बाहेरच्याला अलाउड नसतं. तर आपण ते पूर्ण बंद केलेलं आहे. बळवंत कॉलेजचे जिथं इमारती एंड होते तिथं आपण एक बाहेरचा कॉर्डन करतोय, तिथले आपले अंमलदार असतील आणि आतला कॉर्डनला SRPF असेल. फक्त एकच आहे की तुम्ही आपण ज्यावेळी आपली चर्चा होईल आपण ID card issue करू, तर आम्ही त्यांनाही सूचना देऊ असे असे ID card लोकप्रतिनिधींना दिलेले आहेत, तर तुम्ही ते ID card बघावे आणि त्यांना फक्त आतमध्ये इंटर करू द्यावं. फक्त जाताना कुठलाही तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस अलाउड करणार नाही आणि व्हेकल अलाउड करणार नाही किंवा वेपन पण नाही. जे काय आहे ते तुम्ही गार्ड जिथं बाहेरचं कॉर्डन आहे तिथं आपण सेफली ठेवू शकता. आपले अंमलदार असणार आहे, त्याची पूर्ण सुरक्षेची जबाबदारी आमची असणार आहे. त्यानंतर आपण आज जाऊन व्हिजिट करू शकता. व्हिजिट केल्यानंतर परत तुम्हाला एंट्री घ्यायची असेल तर तिथं एंट्री व्हिजिटेशनच्या बाहेरच्या कॉर्डनला घेऊ शकता आणि तिथं आपण सुरळीतपणे करू.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.